वीर हिंदू रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जयमल्हार आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचा. मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आज मी एक अशा व्यक्तीला आपल्याशी भेटवणार आहे, ते म्हणजे माझ्याच Nimbodi गावातील, तालुका Ahilyanagar, जिल्हा Ahilyanagar येथील Pailwan वस्ताद Bhausaheb dhawade. आता यांचं विशेष म्हणजे या व्यक्तीने स्वतःची 1.5 लाख रुपयाची नोकरी सोडून मागच्या 4 वर्षापासून कुठल्याही फळाची अपेक्षा न करता जो देईल त्या हिशोबाने त्यांनी या ठिकाणी मुलं घडवले.
बरोबर साईनं ज्या राज्यस्तरीय स्पर्धा घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये फर्स्ट क्रमांकाचं मेडल या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्याचबरोबर ऑल इंडियामध्ये सिल्वर मेडल या साईच्या स्पर्धेमध्ये भेटलेलं आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीयमध्ये जवळपास एक 7-8 मेडल आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याला
22, 23, 24, 25, 26, 27. Very good. Change. Shabash. Very good. Back. Speed fast. Correct, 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 correct. Right. Yes, very good. Right. Shabash. Very good. Jump.
Video थोडा स्टॉप स्टॉप करताय.
Very good. व्यवस्थित. डाऊन करायचं, डाऊन करायचं. Yes, red, red. Very good, very good. Action.
हा, उलटा साईडला चेंज करते. Yes, correct. तुला सडक वगैरे घुसून जायचं नसतंय. हा, चल ऍक्शन. गोपाली, चिंता करायची नाही. येस, करेक्ट. गोळी बघ, back. Yes, correct, correct, correct. Yes, very good. And stop, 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 stop.
या ठिकाणी पहिले आपले मुलं कोल्हापूर पुण्याला जात होते, परंतु आज यांच्या तालमीमध्ये कोल्हापूर, पुणे, जळगाव, नंदुरबार, जालना या साईडचे आणि विशेष म्हणजे माझ्याच गावात भरपूर असे Pailwan या ठिकाणी तयार झालेत.
आणि इच्छा आहे तर आपली जी ही Pailwan मुलं आहेत तर ती ऑलिम्पिकपर्यंत जावी असं आमचं या ठिकाणी निर्धार आहे आणि त्या दृष्टीनं आमचा सराव घेणं या ठिकाणी चालू आहे. तर निश्चितच या ठिकाणी बजरंगबली आम्हाला यश देतील आणि ही जी मुलं आहेत तर ती ऑलिम्पिकचं ध्येय निश्चितच गाठतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.